मंडळी, टचस्क्रीनचे मोबाईल, लॅपटॉप, TV ही गेल्या 10-15 वर्षात आलेली टेक्नॉलॉजी. पण त्या स्क्रीनला आपण ज्या बोटाने स्पर्श करतो त्या बोटांमधली टेक्नॉलॉजीचा आपण कधी विचार केला आहे का? बोटांनी जर एकमेकांना स्पर्श केला की श्वास बदलतो. हो, ही जादू नाही, ही आपल्या शरीराच्या नर्वस सिस्टीमची कमाल आहे. आता तुम्ही जस्ट शांत बसलेले असाल तर श्वास कुठनं घेताय ते बघा. तुम्ही नॉर्मली फुफ्फुसातनं किंवा छातीतनं श्वास घेत असाल, परंतु मी आता तुमचा श्वास घ्यायची पद्धत बदलणार आहे फक्त एका कृतीने. काय करायचं आहे, अंगठा आणि तर्जनी म्हणजे इंडेक्स फिंगर यांचा एकमेकांना स्पर्श झाला की श्वास बघा, लक्ष द्या, पोटातनं तुम्ही घ्यायला लागताय. श्वास पोटाकडे खोल जातो. हा श्वास शांत, स्थिर आणि ताण कमी करणारा असतो. रिफ्लेक्सॉलॉजीनुसार तर्जनीचा संबंध श्वासोच्छवासाशी आहे, म्हणूनच ही मुद्रा पोटातील श्वास सक्रिय करते. ही मुद्रा केल्यावर फुफ्फुसाच्या मेरिडियनला आणि पॅरासिम्पथेटिक सिस्टमला सिग्नल जातो, डायफ्रॅम रिलॅक्स होतो आणि श्वास आपला पोटाकडे खोल जातो. बघा, लगेच तुम्ही करून पाहू शकता, खात्री करू शकता. दुसरी क्रिया आता आपल्याला काय करायची आहे, अंगठा आणि रिंग फिंगर म्हणजे अनामिका यांचा एकमेकांना स्पर्श करायचा आहे, यांची टोकं एकमेकांना भिडवायची आहेत. आणि आता तुम्ही लक्ष द्याल तर तुमच्या ध्यानात येईल, श्वासाचा फोकस आता छातीमध्ये आला आहे. श्वास तुम्ही छातीमधनं घेताय, श्वास हा हलका आणि चेस्ट ओरिएंटेड झाला आहे. मनात हलका उन्मेष, उत्साह आणि ओपननेस निर्माण होतो. यामुळं हृदय आणि पेरिकार्डियम मेरिडियन हे सक्रिय होतात. मंडळी, हे असं का घडतं? आपल्या बोटांमध्ये खूप संवेदनशील नर्व रिसेप्टर्स आहेत. त्यांची पोझिशन मेंदू लगेच सिग्नल म्हणून वाचतो आणि त्या सिग्नलनुसार आपली श्वासाची पद्धत ही आपोआप बदलते. हा काही योगायोग नाही, हे नर्वस सिस्टीमचे आपल्या ट्युनिंग आहे. कसं वापरायचं? अंगठा आणि तर्जनी. जर झोप, मेडिटेशन, रिकव्हरी, शांतता हवी असेल तर अंगठा आणि तर्जनीचा स्पर्श करून ठेवायचा आणि जेव्हा तुमचा श्वास पोटातनं सक्रिय होईल तेव्हा तुम्हाला कमालीची शांतता लाभेल, एक डीप ब्रीदिंगचं अनुभव तुम्हाला होईल. दुसरा, अंगठा आणि अनामिका यांचा एकमेकांना स्पर्श केला की उत्साह येईल, हृदय असं ओपन झाल्यासारखं वाटेल. हलकी ॲक्टिव्हिटी करायची असेल, दिवसाची सुरुवात करायची असेल तर तुम्ही ही मुद्रा करू शकता. शरीराला योग्य सिग्नल दिला की श्वास बदलतो आणि श्वास बदलला की मन शांत होतं. हे अगदी इतकं सोपं आहे आणि ही टेक्नॉलॉजी आपल्याच शरीरात गेले कित्येक शतकानुशतकं आहे.
मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या स्वरूपात सांगा आणि Gold Age Gyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.